नारी तुझ्या उत्तुंग भरारी पुढे गगन ही मज ठेंगणे वाटते. नारी तुझ्या उत्तुंग भरारी पुढे गगन ही मज ठेंगणे वाटते. तुझ्या विशाल काय पंखाखाली विसाव्याची जणू सावली वाटते. तुझ्या विशाल काय पंखाखाली विसाव्याची जणू सावली वाटते. नमस्कार, मी कुमारी Aboli Adikane Prabodhan बहुउद्देशीय संस्थेद्वारे आयोजित ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धेमध्ये स्वातंत्र्य आणि सुरक्षितता आधुनिक स्त्री समोरील मोठे आव्हान या विषयावर माझे मत मांडत आहे. नारी निंदा मत कीजिए, नारी रतन की खान है. नारी निंदा मत कीजिए, नारी रतन की खान है. जिस रतन से पैदा हुए राम रतन भगवान है. जिस रतन से पैदा हुए राम रतन भगवान है. असं वर्णन ज्या स्त्रीचं केलं जातं त्या स्त्रीला एकटं घराबाहेर पडताना, एकटा प्रवास करताना जेव्हा 100दा विचार करावा लागतो तेव्हा तीच स्त्री आपल्या समाजात सुरक्षित आहे का, हा प्रश्न आपल्या सर्वांसमोर निर्माण होतो. भारतीय संस्कृती ही जगामध्ये सर्वात प्राचीन संस्कृती म्हणून मानली जाते, परंतु त्याच संस्कृतीमध्ये न स्त्री स्वातंत्र्यमर्हती असा उद्घोष केला जातो. ज्या स्त्रीच्या डोळ्यांमध्ये 100 स्वप्न आहेत अशा स्त्रीला जखडून ठेवलेलं जातं. लहानपणी पित्याच्या आधारे, तरुणपणी पतीच्या आधारे आणि म्हातारपणी पुत्राच्या आधारे राहावी अशी व्यवस्था केली जाते. परंतु तीच स्त्री जेव्हा 9 महिने अवकाशात जाऊन परत येते तेव्हा सगळ्यांच्या हृदयात अभिमान असतो. आत्ताच काही दिवसांपूर्वी भारतीय वंशाची सुनीता विल्यम्स अवकाशात 9 महिने राहून जमिनीवर परतली आणि तिने संपूर्ण बंधने तोडली. तेव्हा मुलीला जेव्हा स्वातंत्र्य मिळतं तेव्हा ती काय करू शकते याचं जिवंत उदाहरण तिने आपल्यासमोर ठेवून दिलेलं आहे. आज आपण 21व्या शतकात आले आहोत. म्हणायला प्रगत, सुशिक्षित, परंतु खरंच आपण स्त्रियांना स्वातंत्र्य देऊ शकलोय का? मुलगा जर रात्रभरही घरी आला नाही तरी आपल्याला काहीच वाटणार नाही, परंतु मुलगी 7च्या आत घरी हवी हा अट्टहास कशासाठी? तिने कसे कपडे घालावे, कसं राहावं, कसं बोलावं, कसं हसावं, एवढे प्रश्न कशासाठी? पूर्वीच्या काळी मुलींना स्वातंत्र्यता नव्हती.
चूल आणि मूल एवढाच तिचा संसार होता. विंदा करंदीकरांच्या भाषेत सांगायचं झाल्यास, यक्षिणी भक्षिणी आणि सुहासिनी, यक्षिणी भक्षिणी आणि सुहासिनी एवढंच तिचं राहणं होतं. शेकडो महापुरुषांच्या प्रयत्नांनी मुलींना स्वातंत्र्य मिळवायला सुरुवात झाली. आज तिला भरपूर प्रमाणात स्वातंत्र्य मिळायला लागले असले तरी तिच्या सुरक्षिततेचा प्रश्न आज आपल्या सर्वांसमोर उभा आहे. स्वारगेट सारख्या गजबजलेल्या भागात जर दिवसा मुलीवर अत्याचार होत असेल तर ती आपल्या सर्वांसाठी केवढी मोठी शोकांतिका म्हणावी लागणार. हॉस्पिटल, स्कूल, कॉलेजेस कुठल्याच जागेवर मुली सुरक्षित नाही आहेत. अहो ते तर जाऊच द्या, स्वतःच्या घरातही मुली सुरक्षित नाही तर आपल्या समाजात तर दूरची गोष्ट. आज मुलींना स्वातंत्र्य आणि सुरक्षितता या दोन्ही गोष्टींची आवश्यकता आहे. The hands that rocks the cradle rules over the world. वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज म्हणतात, जिच्या हाती पाळण्याची दोरी तीच जगाला उद्धारी, जिच्या हाती पाळण्याची दोरी तीच जगाला उद्धारी, ऐसी वर्णिली मातेची थोरवी शेकडो गुरुहुनी, ऐसी वर्णिली मातेची थोरवी शेकडो गुरुहुनी. स्त्रीला प्रत्येक क्षेत्रात स्वतंत्रता असणे आज आवश्यक आहे. तिच्या विचारांना, तिच्या कल्पनांना मुभा असणे आवश्यक आहे आणि या स्वातंत्र्यासोबतच तिला सुरक्षितता ही तेवढीच महत्त्वाची आहे, कारण स्वातंत्र्य आणि सुरक्षितता हे दोन्ही एकाच गोष्टींचे दोन पैलू आहेत. जर सुरक्षितता नसेल तर स्वातंत्र्यताही अपूर्ण राहील. आज आपण 21व्या शतकात आलो आहोत आणि याच्यामुळे ऑनलाईन अनेक संकटे आज स्त्रीसमोर आलेली आहेत. तिचे फोटोज, तिची माहिती आज कुठल्याच प्लॅटफॉर्मवर सुरक्षित नाही, त्याचा गैरवापर होत आहे आणि त्यासाठी आज आपल्या सर्वांना एकत्र येणं गरजेचं आहे. आपल्या सर्वांना मिळून तिच्या स्वप्नांचा आदर करणं आवश्यक आहे. तिच्या स्वातंत्र्यासाठी आणि तिच्या सुरक्षिततेसाठी आज लढणं आवश्यक आहे. आणि हा केवळ न्यायाचा प्रश्न नाही तर आज समाज सुधारणेचा प्रश्न झालेला आहे आणि म्हणून तिच्या स्वप्नांचा आदर आज आपल्या सर्वांना आवश्यक आहे. शेवटी एवढंच म्हणते की न रोके तू तो जाए अर्श से ऊंचे, न रोके तू तो ये जाए अर्श से ऊंचे, इनकी राहों में कुछ फूल जरूर बिछा देना, इनकी राहों में कुछ फूल जरूर बिछा देना. धन्यवाद.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचं आहे. स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचं आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर देखील करायचा आहे. Prabodhan बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील Prabodhanच्या या परिवारात सामील होऊ शकता. Prabodhanच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार आणि खूप खूप धन्यवाद.